माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ट्रेडिंगमध्ये झालेला नफा काढण्यासाठी कमिशन व टॅक्स भरावा लागेल असे सांगून भोसरे तालुका माढा येथील प्राथमिक शिक्षकाच्या खात्यावर वारंवार पैसे भरावयास सांगून सुमारे 24 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. भूताष्ट येथील जिल्हा परिषद शाळेत कार्यरत असलेले श्रीनिवास मोहिते राहणार भोसरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वेरोनिका गुप्ता व सूरज रेले या दोघांविरुद्ध कुर्डुवाडी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 5 जुलै 2024 ते 10 सप्टेंबर 2024च्या दरम्यान घडली होती. मोहिते यांना वेरोनिका गुप्ता हिने एका बँकेच्या नावाने सिक्युरिटीज ग्रुपमध्ये ॲड केले. सदर ग्रुपवर ट्रेडिंग अकाउंट उघडण्यासाठी लिंक पाठवण्यात आली. मोहिते यांनी खाते उघडून त्यावर 5 जुलै रोजी 50,000 व 8 जुलै रोजी 30,000 असे एकूण 80,000 रुपयांचे ट्रेडिंग केले. त्यानंतर फिर्यादीला 9 जुलै रोजी 92,960 रुपये मिळाल्याचे दिसले. सदर रक्कम फिर्यादीने खात्यावरून काढून घेतली. यावरून ट्रेडिंग ॲपवर त्यांचा विश्वास बसला. फिर्यादीने नंतर 8,31,500 रुपये ट्रेडिंग खात्यावर पाठवले. त्यानंतर 27 ऑगस्ट रोजी फिर्यादी सदर ॲप उघडून पाहिले असता त्यामध्ये 40 लाख रुपये जमा झाल्याचे सांगितले. ते रक्कम काढण्यासाठी गेले असता पण रक्कम काढता आली नाही. फिर्यादीने ग्रुप ॲडमिनला याबाबत मेसेज केले. त्यावेळी ग्रुप ॲडमिनने नफ्यावरील 9,30,600 रुपये कमिशन भरण्याबाबत मेसेज केला. फिर्यादीने ती रक्कमही संबंधित खात्यावर पाठवली. पुन्हा 6,20,000 रुपये टॅक्स भरण्यास सांगितले. त्यावर त्याने मेसेज देखील केला. फिर्यादीने पुन्हा ही रक्कम बँक खात्यावर ट्रान्सफर केली, तरीही फिर्यादीला रक्कम काढता आली नाही. फिर्यादीने मुंबई येथील सदरच्या पत्त्यावर गेले असता माहिती उपलब्ध झाली नाही. बँकेच्या शाखेने सदर ट्रेडिंग खाते फसवे असून आमच्या बँकेशी निगडीत नसल्याचा मेसेज पाठवला. या घटनेत फिर्यादीचे एकूण 23,82,100 रुपयांची फसवणूक झाल्याचे निष्पन्न झाले. त्या दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.